India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस.
किती गेले किती उडून गेले फरारा, संपला नाही आणि संपणार पण नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. नमस्कार, माझे नाव तन्मय गजानन सोनवणे. मी इयत्ता सहावी सहावीतला विद्यार्थिनी विद्यार्थी विद्यार्थी. मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी पोवाडा सादर करीत आहे, ते तुम्ही ऐकावे. महाराजांची शि शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिली असेने दरबारी कुस्ती बेगम, कुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का, शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार द नजरेत तिच्या अंगार, दरबार झाल दर दरबार झाला गपकार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सर अचानक इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को आम शिवाजी को. आणि त्यानं वेढा उचलला. नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान. शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाक. खान बोलला श खान बोलला छाती ठोकून छाती खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीते. त्याच्या गोडद कौतिक झाले दरबारचे आणि खान निघाला मोठ्या गुरमीते. त्याचं गोडदळ पायतळ, फौजा फाटालय बटकळ, अंकी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. आता शिवबाचं काय खरं नाही, खरं नाही. इकडे निजाम, अली इकडे निजाम, तिकडे मोगल, अलीकडे इंग्रज, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत काय लढवावा हुन्नर. काय आपला जीव मोलाचा आहे आहे. खानाचे सेना अफाट आहे आहे. त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसासाठी अत्यंत स्थळी अत्यंत स्थळी निघून जावं निघून जावं. काय म्हणाला काय म्हणालात रायबा, काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. रायबा, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे. राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे आहे. रायबा, शि शिवबा केवळ शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान स्वाभिमान आहे. या मातेने पुत्र गमव या मातेने पुत्र गमावला तरी बहत बेहत्तर या मातेने पुत्र गमावला तरी बेहत्तर तर बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये नाही. अशा वाघिणीचा तो छावा, हो अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, भेटीचा धाडला सांगावा. महासाहेब आपल्या पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच घरी परतेल. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, धोक्यात गनिमी कावा, धोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा भेटीचा सांगावा. खानाने हसत खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला दिवस ठरल्याप्रमाणेच आणि ठरल्याप्रमाणेच प्रताप प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण नाही त्याला जाण जी शिवाजी महाराज शिवाजीराजाच्या करामतीची त्यास नाही जाणीव शक्तीची. शिवाजीराजाच्या करामतीची आणि त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची हजी जी जी कल हजी जी. रायबाचा रायबा राजबा काय म्हणाल म्हणतोय खान? खाना खान तर खात्री पटली की आपण घाबरत घाबरत खूप छान आप म्हणालो, हेच हेच हवे होते महाराज. आमच्या भेटी काय भेटी काय करायच्या भेटीचा काय करायचं? पंतांकडून पंतांकडून निरोप निरोप घ्या ताबडीत. माझी तब्येत खरे तब्येत जरा तब्येत जरा चांगली नाही आहे. दुपारचा वेळ ठरवा. त्याला त्याला येऊ दे. भे भेटीसाठी शान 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 शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभार भेटीसाठी शान शान शामियाना उभ उभारीला. नक्षीदार शामियान्याला नक्षीदार शामियान्याला नक्षीदार शामियान्याला अन अशा अन अन अशा या शामियान्यात अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला खान डौलत डुलत आला. सय्यबंद त्याच्या संगतीला सय्यबंद त्याच्या संगतीला सय्यबंद त्याच्या संगतीला सय्यबंद त्याच्या संगतीला. खान म्हणतो कसा, अहो शिवाजी, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ, आओ खान आ, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ लग जाओ. खान हाक मारितो हसरी खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा रोखून नजारा, जी रहा जिजार जी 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 रहा जिजार जी जी जी. खान खानानं राजाला खानानं राजाला खानानं राजाला म्हणल्या म्हणले कठुरीचं वार त्याने केला केला आणि खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला, होते अंगाला. महाराजन महाराजन पोटीमध्ये पोटामध्ये बिच बिचबेक बिचबेक लागलाला एक लाला. वाघ नख्यांचा मारा केला, वाघ नख्यांचा मारा केला, टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला. खानाचा पोटला बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. धन्यवाद.